Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. कसई दोडामार्ग नगरपंचायतीच्या मच्छी मार्केटच्या नवीन इमारतीचं सार्वजनिक बांधकाम तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण करण्यात आलं. कसई दोडामार्ग नगरपंचायतीच्या मच्छी मार्केटच्या नवीन इमारतीचं सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या हस्ते फीत कापून लोकार्पण करण्यात आलं. नवीन विहिरीचं पूजन नगरसेविका संध्या प्रसादे यांनी करत याचंही लोकार्पण करण्यात आलं. यावेळी माजी आमदार राजन तेली, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, संजीव परब, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राजन म्हापसेकर, एकनाथ नाडकर्णी, माजी नगराध्यक्ष संतोष नांचे, महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, तालुकाध्यक्ष सुधीर दळवी, गणेश प्रसाद गवस, राजेंद्र निंबाळकर, उपनगराध्यक्ष देविदास गवस, नगरपंचायतचे अधिकारी, नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चेतन माझ्या एका लाडक्या नगराध्यक्षांपैकी एक आहे आणि त्याच्यामुळे जे जे चेतनने मागितलेलं आहे सगळ्याला निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे. मग ते फिश मार्केट असून दे, मच्छी आपल्या व्हेजिटेबल मार्केट असून दे, आपल्याला सुसज्ज असं नाट्यगृह बांधायचं होतं, हे काय सगळा निधी मी देत नसतो. आपलं राज्य आहे आणि राज्य असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे हा नगरविकास विभाग आहे. मला त्यांनी फोन केला की दोडामार्गला दूषित पाणी येतं आहे, आम्हाला ते शुद्धीकरण प्रकल्प पाहिजे. तर दोन कोटी रुपयाचा शुद्धीकरण प्रकल्पसुद्धा ताबडतोब दिलेला आहे. तरी त्यांना विचारा, काही मागितलं आणि दिलं नाही असं कधीच झालं नाही. जर्मनीमधल्या बेटन युडनबर्ग या राज्यामध्ये आपण जवळजवळ लाखो तरुणांना रोजगार देतो आहे. जिल्हा बँकेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी कबूल केलेलं आहे की बँकेच्या लोनचा जो कंपोनंट आहे हा ते स्वतः भरणार आहेत, म्हणजे स्वतः उपलब्ध करून देणार आहेत जिल्हा बँकेच्या वतीने. त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा मी आभार मानतो. आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगली कामं ही आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहेत आणि विशेषतः दोडामार्ग तालुक्यामधून दोडामार्गपासून तिलारी घाटामध्ये जाणारा जो रस्ता आहे तो जवळजवळ हॅम योजनेखाली दोनशे ऐंशी कोटी रुपयाचा रस्ता हा मंजूर केलेला आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. हॅम ही जी नवीन स्कीम आणली, हॅम ही स्कीम पूर्वीसुद्धा होती, परंतु त्याच्यामध्ये आपण बघितलेलं होतं की पाचशे कोटीची कामं मंजूर केली पण कॉन्ट्रॅक्टर मिळत नव्हते. नवीन स्वरूपामध्ये ही स्कीम त्यांनी आणली, त्याच्यामुळे रस्त्याची कामं ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायला लागली. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आता एक मोठी जबाबदारी ही आपल्या पालकमंत्र्यांवर आहे, ती म्हणजे आता गणेश चतुर्थी येणार आहे आणि त्याच्यामुळे मागच्या वेळेलासुद्धा त्यांनी स्वतः नाशिक वगैरे कुठल्या तरी विभागातून पेवर मशीन्स आणले मोठे मोठे आणि एका बाजूचा रस्ता तयार करून घेतला आणि त्याच्यामुळे गणेश चतुर्थीला लोकं आपापल्या गावी सुखरूप पोचू शकले. तर अनेक गोष्टी अशा असतात की ते कोकणातले आहेत, मी कोकणातला आहे, शेवटी गणपतीचं महत्त्व आम्हाला माहिती नसणार तर कोणाला माहिती असणार. आणि त्याच्यामुळे मी आपल्याला सांगू इच्छितो की राज्याच्या स्तरावर आम्ही एकत्र काम करत असताना अतिशय चांगले निर्णय हे लोकांच्या हिताचे घेतले जातात. आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये जे आपले प्रलंबित प्रश्न आहेत आपण निश्चितपणे सोडवू. आणि हल्लीच माझी आदरणीय फडणवीस साहेबांची भेट झालेली होती. मी त्यांना म्हटलं की पॉलिसी होईल त्यावेळेला होईल, परंतु तुम्ही लगेच तिलारीचं टेंडर काढून टाका, कारण त्या ठिकाणी पर्यटन करण्याचं ठराव झालेला आहे, परंतु पर्यटनाची अजून पॉलिसी ठरलेली नाही आहे पर्यटन विभागाची. त्याच्यामुळे हा एकच प्रकल्प जरी त्या ठिकाणी पेंडिंग असला तरी डबल डेकर बस बोट ज्याच्यामधून मा बॅक पाठीमागच्या जंगलामध्ये जे प्राणी आहेत ते बघता येतील, ते मंजूर केलेलं आहे. ते लवकरच त्याचं दोन तीन वेळा जाहिरात आलेली तुम्ही वाचलेली असणार आणि त्या बोटी बांधल्या गेल्या की पर्यटन इथलं चालू होईल. परंतु त्याच्याचबरोबर पर्यटनाचा एक छोटा प्रकल्प हा तिलारीला दिलेला आहे, त्याचं काम काही कॉन्ट्रॅक्टरच्या चुकीमुळे अर्धवट राहिलेलं होतं. येत्या महिन्या दोन महिन्यामध्ये ते सुद्धा पूर्ण होईल आणि दोडामार्ग तालुका ही एक सुंदर अशी पर्यटन नगरी होईल याची मला खात्री आहे. पूर्वीच्या काळामध्ये इथून जर तिलारीपर्यंतचा रस्ता असेल, किती खड्डे असायचे, कसा तो होता, दोडामार्गवरून सावंतवाडीला यायचा रस्ता असून दे त्याची किती दुरावस्था होते, आज ही परिस्थिती राहिलेली नाही आहे. सगळ्या रस्त्याची कामं होत असतानाच अधिक चांगलं दोडामार्ग तालुका आपल्याला विकसित करायचा आहे. पंचायत समितीचं काम मंजूर केलेलं आहे, ते चांगली उभी इमारत उभी राहील. पस्तीस कोटीचं हॉस्पिटल या ठिकाणी उभं केलेलं आहे, त्याचं काम आपण बघितलं की ते वेगाने चालू आहे. दोडामार्ग तालुक्यासाठी क्रीडा संकुल दिलेलं आहे, त्याचं काम चालू आहे. आणि हे सगळं करत असताना नेहमी पालकमंत्री महोदयांचं सहकार्य लाभत असतं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांचं सहकार्य लाभत असतं, परंतु आपण सर्वांनी एकत्र राहून या दोडामार्ग तालुक्याचा विकास करावा आणि राज्यातील शेवटचा तालुका आणि अविकसित तालुका असा जो शिक्का आपल्यावर बसलेला होता हा कायमस्वरूपी धुवून काढावा आणि एक उत्तम असा दोडामार्ग तालुका विकसित करावा असे मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो.
येणाऱ्या नऊ तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत हा संपूर्ण जो काळ आहे, हा सप्ताह आहे, तो तुम्हाला आम्हाला सर्वांना हर घर तिरंगा या विषयावरती प्रत्येकाने आपल्या मनामध्ये आणि आपल्या कुटुंब आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये राष्ट्रभक्ती निर्माण करणं प्रत्येकाच्या मनामध्ये एवढंच निर्माण करायला हवं, अशा दृष्टिकोनातून आपण येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. एखादं काम ज्यावेळेला सरकार म्हणून किंवा सरकारच्या योजनेतून केलं जातं त्यावेळेला तिथल्या असणाऱ्या प्रशासनातील अधिकारी असेल किंवा त्यांनी सुद्धा तेवढीच लक्ष देऊन ते सर्व करणं किंवा ते बरोबर होतं की नाही ते बघणं गरजेचं आहे. कारण काम हे चिरकाल टिकलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून ते करून घेणं गरजेचं असतं. खऱ्या अर्थाने या सगळ्या व्यवस्थेमध्ये ज्यांनी ज्यांनी लक्ष देऊन हे सर्व केलं त्या सर्वांचं मी खूप खूप धन्यवाद देतो. वेंगुर्ल्यामधली असणारं जसं मच्छी मार्केट स्वच्छतेच्या बाबतीमध्ये त्यांनी जे कटाक्षाने पाहिलं तशाच पद्धतीची कटाक्षाने आपणही हे सुरुवातीपासूनच त्या सगळ्या गोष्टीकडे जर आपण सगळ्यांनी लक्ष दिलं तर नक्कीच त्याचा एक वेगळा पायंडा ज्याला म्हणतो ते पायंडा त्या सगळ्या गोष्टीतून होईल. त्यामुळे स्वच्छतेकडे थोडंसं आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं. हे करत असताना विहिरीचं पण काम झालेलं आहे हेही मला आपण सांगितलं, त्यामुळे तिथून ती व्यवस्था, तिथून पाणी आणि त्याच्या स्वच्छता या दोन्ही गोष्टीकडे आपण जर लक्ष दिलं तर एक चांगल्या पद्धतीने काम उभं राहील असं मला वाटतं. ज्या दानशूर व्यक्तींनी खऱ्या अर्थाने या पूर्ण वास्तूसाठी जागा उपलब्ध करून दिली, खऱ्या अर्थाने अशा सगळ्या दानशूर व्यक्तींचं आपण सर्वांनी उभं राहून, मला असं वाटतं गुच्छ नाही तर सगळ्यांनी कृपा करून त्यांचं उभं राहून त्याला त्यांचं स्वागत करावं की असे दानशूर व्यक्ती की जे हे सहजपणे हे करणं तेवढं सोपं नाही, बोलणं सोपं असतं. जवळच आता येणाऱ्या काळामध्ये एक चांगली एम I D C तयार होते, त्यामुळे रोजगाराच्या अनेक संधी या भागामध्ये येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध होतील. परंतु या उपलब्ध होता नसताना सुद्धा त्या संधीसाठी आपण किती प्रिपेअर आहोत हे सुद्धा आपण सर्वांनी मिळून ठरवणं हे अत्यंत गरजेचं आहे. तिथला असणारा छोटासा म्हणजे तिथला असणारा कॅज्युअल लेबर होण्यापेक्षा तिथे मॅनेजर होणं किंवा तिथे त्यात तिथल्या असणाऱ्या प्रमुख जी पदं असतील त्यासाठी आपण कसे त्यामध्ये त्याच्यामध्ये हुनर तयार करू शकतो, अशा काही गोष्टी ठरवून करणं येणाऱ्या काळामध्ये फार गरजेचं आहे. माझी इथल्या असणाऱ्या युवकांना विशेष करून विनंती आहे की आपण या सगळ्या विषयांमध्ये कुठेतरी लक्ष देऊन काम करण्याची गरज आहे. वेळ कोणासाठी थांबत नाही, त्यामुळे या वेळेचा सदुपयोग करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी अशा सर्व विषयाला स्किल इंडियाच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे असे सगळे विषय हे तुम्हाला सहजपणे पूर्ण करता येतील. आता आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या सरकारच्या माध्यमातून सुद्धा असाच एक प्रोग्राम तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तोही प्रोग्राम आणि त्याच्यातून होणारा जो चिरकाळ फायदा आहे त्याचं जे सर्टिफिकेट आहे ते इथल्या असणाऱ्या प्रत्येक उद्योजकाला बाइंडिंग असणार आहे, हेही आपण सर्वांनी लक्षात ठेवा. कारण ते सर्टिफिकेट तुम्ही केलेलं स्किल त्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये त्यांना बाइंडिंग, कारण तुम्ही इथले भूमिपुत्र आहात, त्यामुळे त्याही गोष्टीकडे आपण एक वेगळ्या नजरेने पाहण्याची गरज आहे असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.